स्वाभिमानी आणि अभिमानी ऊसतोड बंधू भगिनींच्या विकासाच्या करता आम्ही अनेक निर्णय घेतले. त्यावेळेस हे ऊसतोड कामगार मंडळ स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने आम्ही सुरू केलं. त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमची ऊसतोड कामगारांची मुलं मुली शिक्षण घेतात, त्यांना हॉस्टेल असलं पाहिजे, त्यांना शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे, ते उच्च शिक्षित झाले पाहिजे. त्यांची शिक्षणाच्या बाबतीत ते खूप हेंडसाळ होते. जिथं कुठं फळ मिळतो तिथं तोडावं लागतं, तिथं त्यांना निवारा करावा लागतो, तिथं त्यांना कोप्या टाकाव्या लागतात. हे अनेक वर्ष आपण सगळेजण बघत आलेलो आहे. आपला जिल्हा कायम पाणी टंचाई सहन करणारा जिल्हा, इथं MIDCचं प्रमाण कमी आहे, मर्यादित रोजगार इथं उपलब्ध असणारा जिल्हा, अशी बीडची आपल्या ओळख आहे. आता ही ओळख पुसून जिल्ह्याच्या विकासाला अनुशेष भरून काढण्याच्यासाठी आपल्या महायुतीच्या सरकारने देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील, मी असतील किंवा बाकीचे माझे सहकारी असतील, आम्ही सगळ्यांनी काही निर्णय घेतलेले. आपला कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही एक बीड शहरामध्ये इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर देखील सुरू करतोय. साधारण 200 कोटी रुपये त्याच्याला खर्च आहे आणि त्याच्यात मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण द्यायचं, वेगवेगळे कोर्सेस त्यांना कुशल बनवायचं, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. मी ते सगळं सांगून तुमचा वेळ घेत नाही, परंतु आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटर सुरू करणं हे गरजेचं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 10-12 जिल्ह्यात आम्ही घेतले, त्याच्यात आपल्या बीड जिल्ह्याचा आम्ही समावेश केला आहे. 35 कोटी आम्ही घालणार, 165 कोटी टाटा ट्रस्ट त्या ठिकाणी देणार आणि 200 कोटीचं युनिट आपण उभं करणार. दरवर्षी 7,000 मुलं मुली वेगवेगळे जे आज राज्यामध्ये गरजेचे कोर्सेस आहेत, ज्याच्यात कुशल कामगार त्या उद्योगपतींना मिळणं गरजेचं आहे, तेही आम्ही सुरू केलेले आहे. काही भागात गडचिरोली आणि इतर भागामध्ये, आपल्याही भागामध्ये वर्ष दीड वर्षामध्ये ते सुरू होईल, अशा प्रकारचा माझा आणि माझ्या सगळ्या सहकारी मित्रांचा प्रयत्न आहे. ऊसतोड.